हॅलो फ्रेंड्स, आज आपण मुंगूस आणि साप ही एक छोटीशी बोधकथा पाहणार आहोत. एका गावात एक शेतकरी व त्याची बायको राहत होती. त्यांना एक चिमुकला मुलगा होता. त्यांनी एक मुंगूसही पाळला होता. एके दिवशी शेतकरी लवकर शेतात गेला आणि त्याची बायको पाणी भरण्यासाठी नदीवर गेली. जाताना मात्र तिने मुंगुसाला सांगितले होते की लहान बाळाची काळजी घे. ती गेल्यानंतर मुंगूस त्या लहान मुलासोबत खेळू लागला. थोड्याच वेळाने त्यांच्या घरात एक साप आला. सापाला पाहताच मुंगुसाने त्याच्यावर हल्ला केला. मात्र साप लहान मुलाच्या दिशेने जाऊ लागला. हे पाहताच त्या मुंगुसाने सापावर हल्ला करून त्याला ठार केले. मुंगुसाच्या तोंडाला लागलेले रक्त पाहून शेतकऱ्याच्या बायकोला वाटले की या मुंगुसाने आपल्या बाळाला मारले. तिने काहीच विचार न करता हातातील भरलेला पाण्याचा मडका मुंगुसाच्या डोक्यावर फेकून दिला. मुंगूस त्या क्षणीच मरून गेले. तिने आत जाऊन पाहिले तर तिथे पाळण्यात तिचे बाळ सुखरूपपणे खेळत होते व पाळण्याच्या शेजारी एक साप मरून पडले होते. हे पाहताच घडलेली गोष्ट शेतकऱ्याच्या बायकोच्या लक्षात आली व नंतर ती मुंगुसाच्या मरणाचा शोक करू लागली. तात्पर्य, नेहमी विचार करून कार्य केले पाहिजे. तर फ्रेंड्स, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you.